हिंदू धर्म धर्म नहीं है, बल्कि एक धोखा है।
हम हिंदुत्व को धर्म नहीं मानते।
इन हिंदुत्ववादियों को बाहर निकालना है।
சிலவற்றை நாம் ஒழிக்கத்தான் வேண்டும், எதிர்க்க முடியாது. கொசு, டெங்கு காய்ச்சல், மலேரியா, கொரோனா இதையெல்லாம் நம்ம எதிர்க்கக்கூடாது, ஒழித்து கட்ட வேண்டும்.
तुम्ही या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यात. मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो, महत्वाची गोष्ट सांगतो. ही येणारी निवडणूक, ही येणारी लोकसभेची निवडणूक, ही काय कुठल्या मोदी विरोध, ही कुठले काय राहुल गांधी अशी नाहीये. ही येणारी निवडणूक कुठली भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस नाहीये. ही येणारी निवडणूक ही हिंदू धर्मांच्या विरोधातली निवडणूक आहे. हे जे सगळे विरोधक एकवटलेत ना, हे एका विशिष्ट धर्मासाठी एकवटले. लक्षात घ्या, तुम्हाला या गोष्टीच्या खोलावर जावं लागेल, याचा सखोल अभ्यास करावा लागेल. त्यावेळेला ही तुम्हाला गोष्ट समजेल की नरेंद्र मोदी येणं किती महत्वाचं आहे, किती महत्वाचं आहे. नरेंद्र मोदी या वेळेला जर येऊ शकले नाही, ते येतीलच म्हणा, पण जर कदाचित तर याद राखा, आतापर्यंत जेवढं ही केलंय ना ते सगळं पाण्यात जाईल, सगळं पाण्यात जाईल. समस्त हिंदूंना माझं आव्हान आहे की सगळ्यांनी खंबीरपणे धर्मासाठी, या मातीच्या रक्षणासाठी, शिवरायांचा जो शब्द आहे की आपल्या धर्मासाठी लढायचं, या धर्मासाठी सर्वांनी नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभे राहा. खूप काही गोष्टी या भारत मातेसाठी करायच्या आहेत आणि या करण्यासाठी खरोखर नरेंद्र मोदींच्या पाठीशी खंबीरपणे आता उभं राहायचंच.